माझं गाव माझं शहर.
परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे महात्मा फुले समता परिषद व डी.बी.ए समूहाच्या वतीने 150वी राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा फुले समता परिषद मराठवाडा विभागीय अध्यक्ष माननीय आबासाहेब खोत, महात्मा फुले समता परिषद जिल्हाध्यक्ष बिभीषण कुणे, डी.बी.एस समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, बौद्धाचार्य दिलीप परिहार यांनी सामुदायिक राजर्षी शाहू महाराज प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून जयंती साजरी केली. यावेळी उपस्थित मान्यवर होते. तसेच या कार्यक्रमावेळी इंदिरा वस्ती येथील लहान मुलींना शिक्षक आप्पा बल्लाळ सर, दत्ता कुमरे सर याच्या वतीने शाळेतील मुलांना वह्या, पेन, खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सरचिटणीस घनश्याम शिंदे, महात्मा फुले समता परिषद तालुका अध्यक्ष दीपक भोसले, नवनाथराव गोरे, कानिप गोरे, बिभीषण शिंदे, भाऊसाहेब ओहाळ, स्वप्नील डेरे, रोहन ओहाळ, सागर यशवंत, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे, भारत पवार, पैलवान नवनाथ ननवरे, गोपाळ अलबद्दे, दिनेश पाटील इत्यादी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट, ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा.